ही योजना पुढे चालू ठेवायची का नाही? ही योजना पुढे चालू ठेवायची असेल तर नोव्हेंबर मध्ये पर्यंत तर तुम्हाला पैसे मिळणारच आहेत. नोव्हेंबरला इथं निवडणुका महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. महायुतीचं सरकार म्हणून आम्ही काही ठिकाणी धनुष्यबाण, काही ठिकाणी कमळ आणि काही ठिकाणी घड्याळ असे चिन्ह घेऊन आमचे उमेदवार दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे राहणार आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो, या सभेच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगू इच्छितो, माझ्या मायमाऊलींनो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला भरभक्कम पाठिंबा द्या. पुढे पाच वर्ष ही योजना अतिशय व्यवस्थितपणे चालवण्याचा शब्द मी आता राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने घेतो. कोणी मायचा लाल येऊ दे, ही योजना बंद पडून देणार नाही. फक्त तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही पाठीशी उभे राहा, तुम्ही महायुतीला पुन्हा संधी द्या.